गुड मॉर्निंग मैत्रीणो शुभ सकाळ सर्वांना तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रीण आनंदाचा जावो तर कोण कोण सबस्क्राईब करत नाही मैत्रिणींनो ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा बरं सबस्क्राईब आम्हाला पण मैत्रिणींनो खूप कष्ट घ्यावं लागते मोबाईल चेक करावं लागते सकाळी सकाळी पुन्हा देवपूजा करणं एक प्रकारचं हेच असते सगळं सामान जवळ घेऊन बसायचं पुन्हा देवावरची फुलं काढायची मैत्रिणींनो पुन्हा मेणबत्त्या अगरबत्त्या ते दिवे हे लावून घ्यायचे खूप हे असते पुन्हा मोबाईल ह्याच्यामध्ये बघावं लागतंय योग्य स्थितीत आहे का नाही खूप कष्ट आहेत मैत्रीण युट्यूबर जे यूट्यूब करत आहे का त्याला माहिती किती कष्ट आहेत त्याच्या माग तुम्हाला फक्त असं दिसतंय मैत्रीण पण फार कष्ट आहे चला ज्यांना ज्यांना सबस्क्राईब ज्यांनी जन सबस्क्राईब केलं नाही त्यांनी बरं सबस्क्राईब पटापट चला तर मग वक्रतुंड तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा देव सर्व कार्यशु सर्वदा ओम गण गन महा सगळ्यात आधी मैत्रीण उठल्या उठल्या देवाचं नामस्मरण करायचं मैत्रीण आपल्या मुखातून देवाचं नाव घ्यायचं चांगलं तोंडातून काढायचं मैत्रीण चांगले विचार ठेवायचे पुन्हा आणि देवाला मैत्रीण कृतज्ञता व्यक्त करायची की हे देवा मला तू एवढं छान आयु आयुष्य दिलंस त्याच्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे मैत्रीण हे देवा मैत्रीण झालं तर देवाला म्हणायचं तू मला इतकं चांगलं घडवलंस इतकं चांगलं आयुष्य दिलंस ह्याच्याबद्दल मी तुझी खूप ऋणी आहे अशा अफर्मेशन द्यायची मैत्रिणी स्वतःला ही राया, संसारी माझा लाभ तुझी रे दया तू सुख करता तू दुख हरता तू सुख करता तू दुःख हरता गौरी सुधा मोरया ही गणराया संसारी माझा केस मैत्रीण मला आज देव घासायचे होते पितांबरीनं काय काम आलं की पुन्हा हे झालं कॅन्सल झालं उद्या घासते आता गणराया संसारी मा नाहीतर मैत्रीण आपलं ना दही दह्याने पण देव घासायची रांगोळीनं कोलगेटनं कोलगेट खूप छान निघते देव दयानी नाहीत निघत तुम्हाला जर अभिषेक करायचा असाल तर करू शकतात मैत्रिण आज रविवार सगळ्यांनाच असते रविवार हे गन राया संसारी लाभ हो तुझी रे दया तू सुख करता तू दुख हरता गौरी सुता मोर देव पूजा केली ना मैत्रिणी एक काम हलक होते माझ खूप काम आहेत मला आज थंडीमुळं उठू वाटत नाही सकाळी सकाळी उशीर व्हायलाय उठायला ओम नम शिवाय शिव शंभो ही गणराया संसारी नमो स्वामी राजन दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मास्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते हे स्वामीराजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपम् करायची छान नामस्मरण करायचं देवाच मुखातून चांगले उच्चार काढायचे चांगला जाते मैत्रीण तुमचा सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची <स्थारी> कंटी झळपे माळ मा, मुक्ता फळांची जय देव जय देव रत्ना खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट देव, देव। लंबोदर तांबर फणीवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपा हे सदना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरोर वंदना जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारित संसारी अनातना ते अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरना ते वारी पडलो परंतु संकटने बोलवे काही साही वाद करता पडलो प्रवाही ते तुम बघता लागे पा पाव चिलव नाही जय देव जय देवी प्रसन्न वतने प्रसन्न होसी निजदासा क्लेशापासून थोडी दुःखापासून थोडी भोपाशा अंबे तुझं वाचू नको नपूर्वी ला शा न झाला पद पंकज लेशा जय देव जय देव घाली लोटांगण वंदी न चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे मनी नामा तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू च सखा तुमेव तुमेव विद्या तुम्ही तुमेव सर्व देव काय न वाचा मनसेंद्रियानां विद्यात्मनाना प्रकृती स्वभावा करो मी यज्ञ सकल्परसे अच्युतम केशव राम नारायण हरे राम हरे राम राम राम, राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरि हरे गौरम कुर्णावतारम संसारसारम जगेंद्र हरम सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सैतनमामि चला तर मैत्रिण आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली बघा किती छान वाटायला देवपूजा एकदम शांत करमन सौठ वाटत नाही देवापासलं एक स्थिर होते है मन आणि आपला आत्मा सुद्धा स्थिर होते देवापशी बसायचं मैत्रीण थोडं छान वाटते आपल्याला स्वतःला चला मग मैत्रीण व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल मैत्रीण त्यांनी सबस्क्राईब करा तर बाय बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये राया संभ तुझी रे दया तू सुख करता तू दुःख हरता गौरी सुताम